मित्रांनो, दिवाळी संपली खरी, पण राजकारणातले फटाके फुटायला आत्ता कुठं सुरुवात झाली. राजकीय वर्तुळातलं तापमान वाढलंय, कारण मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पत्रकारांसमोर एक बॉम्ब टाकला. ते म्हणाले, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि नवी मुंबई या चार महापालिका सोडल्या तर बाकी सगळीकडे भाजप स्वतंत्रपणे लढेल. आता ही घोषणा झाली आणि लगेचच दुसऱ्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब सरळ दिल्ली गाठतात. अमित शहांची भेट घेऊन सांगतात, साहेब, महायुतीनं एकत्रच लढलं पाहिजे. लोकसभा, विधानसभा आपण एकत्र लढलो, आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील महायुतीनं जिंकल्या पाहिजेत. शिंदेंचं दिल्ली गाठणं म्हणजे राजकारणातले अनेक अर्थ घेऊन येत आहेत. एक बाजू अशी आहे, फडणवीसांचं विधान म्हणजे भाजप शिंदेंना सांगताय, भाई आता स्वतःची ताकद दाखवा. आणि दुसरी बाजू म्हणजे शिंदेंची shivsena अजूनही भाजपच्या छत्राखाली स्वतःला सुरक्षित समजते. eknath shinde जुने खेळाडू आहेत, त्यांनी मुंबईपासून ठाण्यापर्यंतचं राजकारण अंगावर घेतलंय. पण मित्रांनो, त्यांनाही माहीत आहे आज त्यांचा पक्ष टिकवून ठेवण्यासाठी भाजपचं छत्र आवश्यक आहे. त्यांना नीट माहीत आहे भाजपकडं मजबूत संघटना आहे, सर्व गावांपर्यंत कार्यकर्त्यांचा जाळ आहे. तर शिंदेंची shivsena अजूनही संघटनेच्या पुनर्बांधणीच्या टप्प्यात आहे. त्यामुळे ते भाजपशी नातं ला ताणण्याऐवजी शांतता, संवाद आणि सौंदर्य या तीन गोष्टींवर भर देत आहेत. ते नाराज असले तरी दिल्लीला जाऊन शहांना भेटतात, बोलतात, पण कधीही सामना करत नाही. फडणवीसांच्या विधानानंतर महायुतीत अस्वस्थता निर्माण झाली. भाजपनं आम्ही स्वतंत्र लढणार म्हटल्यावर शिंदेंच्या छातीत धस्स झालं, कारण हे विधान म्हणजे फक्त राजकीय मतभेद नव्हते, तर एक सत्ता संदेश होता. आमचं भय आमचं आहे, तुमचं भय आमच्यामुळे. शिंदेंनी हे नीट ओळखलं, म्हणूनच त्यांनी गडबड न करता दिल्ली गाठली, शहांची भेट घेतली आणि एकच गोष्ट सांगितली, आपल्याला एकत्रच लढायचं आहे, महायुतीची ताकद कायम ठेवायची. पण या दिल्लीच्या या भेटीमागं भीती लपली होती. भाजपपासून वेगळं लढायचं म्हणजे स्वतंत्र ओळख उभारावी लागेल आणि ती ओळख अजून शिंदेंच्या सेनेनं तयार केलेली नाही. भाजप नाराज झाला तर शिंदेंचा रिवाज ठरलेला, ते मौन धारण करतात. चार दिवस गावाकडे जातात, शेतात फिरतात, ध्यान करतात आणि विपश्यना मोड ऑन करतात आणि मग परत येतात ताजे तवाने होऊन पुन्हा भाजपच्या मिठीत. ही त्यांची पॉलिटिकल शैली आहे. भांडण नको, सत्तेचं सुख हवं. त्यामुळे ते उघड नाराजी कधी दाखवत नाही. आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत परिस्थिती थोडी वेगळी आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली या चार महापालिका म्हणजे महाराष्ट्राच्या शहरी राजकारणाचं हृदय. इथं सगळे राजकीय प्रयोग होतात. भाजप म्हणतो इतर ठिकाणी आम्ही स्वतंत्र लढू. आता हे विधान शिंदेंसाठी चांगलं नाही, कारण या चार ठिकाणांशिवाय भाजप चार ठिकाणांच्या पलीकडं भाजपची पकड जबरदस्त आहे. तेव्हा shivsena शिंदे पक्ष स्वतंत्र लढला तर त्यांना भाजपच्याच नेत्यांचा सामना करावा लागेल. याचा अर्थ मित्रपक्ष आता स्पर्धक ठरणार. तेव्हा शिंदेंना हवंय की महायुती कायम राहावी, कारण त्यांच्या स्थानिक आमदारांना, खासदारांना आणि कार्यकर्त्यांना अजूनही भाजपच्या यंत्रणेचा फायदा होतो. त्या त्यांच्याशिवाय लढायचं म्हणजे रणांगणात तलवार घेऊन नुसती धावपळ करायची. ही निवडणूक म्हणजे शिंदेंच्या पक्षासाठी अग्निपरीक्षा आहे. त्यांनी लोकसभा निवडणुकीत सात खासदार आणि विधानसभा निवडणुकीत अनेक आमदार निवडून आणले, पण तेव्हा मागे होता भाजपचा भक्कम पाठिंबा. आता जर त्यांनी स्वतंत्रपणे लढायचं ठरवलं तर पहिल्यांदा त्यांच्या संघटन शक्तीचा, जनाधाराचा आणि कार्यकर्त्यांच्या निष्ठेचा कस लागणार. या निवडणुकीत महायुती तुटली तर परिणाम फक्त निवडणुकीपुरता राहणार नाही, तर शिंदे भाजप नातं भविष्यातही हलणार. शिंदेंची अडचण फक्त भाजपपुरती नाही, त्यांना सामोरं जायचं आहे उद्धव ठाकरेंची shivsena, राज ठाकरेंची मनसे आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस राष्ट्रवादीचं समीकरण. हे सगळे पक्ष मैदानात उतरलेत. जर चार हिंदुत्ववादी पक्ष एकाच वोट बँकसाठी झगडणार तेव्हा मतांचं विभाजन होणारच आणि त्याचा तोटा होणार शिंदेंनाच. म्हणूनच शिंदे महायुतीत राहणं पसंत करतायत. त्यांना माहीत आहे स्वतंत्र लढणं म्हणजे जोखीम आणि भाजपसोबत राहणं म्हणजे सुरक्षितता. मित्रांनो, एकनाथ शिंदेंचं राजकारण हे नेहमी समजूतदार आणि व्यावहारिक राहिले. ते संघर्ष करतात पण त्यातही सत्ता राखण्याचं गणित पक्कं ठेवतात. आजही त्यांचा तोच प्रयत्न आहे, महायुतीतून बाहेर न पडता स्वतःचं अस्तित्व दाखवणं. भाजपला ते सोडणार नाहीत, पण स्वतःचा प्रभाव दाखवण्यासाठी दिल्लीपर्यंत जाण्याची त्यांची तयारी ठेवतील. त्यांना माहीत आहे सत्ता टिकवायची असेल तर महाशक्तीच्या सावलीत राहणं भाग आहे. म्हणूनच मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे फक्त पालिका नव्हेत, तर महाराष्ट्रातल्या राजकीय सत्ता संतुलनाचं आरशातलं प्रतिबिंब आहे. आणि या आरशात eknath shinde स्वतःचा चेहरा शोधतायत. स्वतंत्र ओळख की महायुतीची ओळख हा त्यांच्या समोरचा मोठा प्रश्न आहे. आगामी महिन्यात भाजप आणि shivsena शिंदे यांचं समीकरण कसं बदलतं हेच ठरवणार येणाऱ्या काळामध्ये दोन हजार सव्वीसचं राजकारण कुठं वळणार. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.